नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजपासून आपले ब्लॉग येणार आहेत बघा, एक फेब्रुवारीपासून तर तीस फेब्रुवारीपर्यंत, सॉरी एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत रेग्युलर क्रिकेट पिचसाठी तयारी चालू आहे.
हा खालून दोन एक दीड ते दोन फुटापर्यंत खाजाच. पांड्या दोन फुटाच माप घेऊन खान. ए ए पान नाही, पान नाही, मीच केलं तो आणलेलं, तो आणलेलंच केलं मी.
पिच बघून घेऊ आपण.
खाण्यापासून तर लगेच पूजा करणार लोक.
It's okay.
तू घे.
उशीर कसं काय झाला बोकरे पाटील?
थोडं सापडत होता आम्हाला.
खरंय खरंय बाबा, आमचं चुकलं, आमचीच मारा तुम्ही आता, दुसरं काहीच नाही.
It's okay.
सकाळपासून येणार तो माणूस आणि तो म्हणतो आता उशीर कस काय झाला?
हे गण्या, तुमचा काय नाही गुन्हा, आमचा काय नाही.
तुमचा काय नाही होणार रे.
कसा कसा उडे ना जरा.
चल तकडे येऊ दे ना.
जमला का पाणी? म्हणून म्हणलं टाका देवा. हे तर पाहुणे पाहुणे लिहो ना इथं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय बोलणार नाही बरं, मरू तर बोलणार नाही एकदा बी. अरे मरू बिरू काय नका रे बोला रे.
कवापासून टाकायला लागला हे? कवापासून टाकायला लागला खडीन ते?
आम्ही दोन दिवसापासून बनित होत पिच.
असं आहे का?
धुपन झालंय आमचं, खांदीला अगोदर, अजून खांदीने चालूच आहे.
आणि हे बारकं कधीपासून येते?
रोज येते ते पण राहिले, तुम्हीच फक्त नाही येणार.
रोज येते का?
अजून दगड आणावं लागते का नाही बाबा?
लाल के पास दो.
बापू खरंच इतकं जड आहे.
चल मार वैभव मार चल.
आताशे आवाज आहे ते खोर.
वजन दे
बाबू तू केलंय आम्ही काल बर का पूर्ण.
खोऱ्यात वजन आहे बाय. मग काय करू नको तू, मग काय करायचं
होय.
बकऱ्याला रिक्वेस्ट केली ना तो आवली काल, तो रिक्वेस्ट केली बकऱ्याने काल.
करायचं? हा तेच म्हणलं मला काय करू नको तू, काय करायचं ते तुझी
आम्हाला काळजी होती ती लय, म्हणजे काय लय.
ताण घेऊ घेऊन मग आधी मारायचा, मोहतान घेऊन मोहतान घेऊन मग आधी मारायचा, दोघाचा घेणे ना ताण.
हा
त्याचा विश्वास हो.
बत्तीस हसना थोडा.
म्हणजे साडेचारशे रुपये आणि नाव आहेत आठ.
आपल्या दोघांचे पाचशे पाचशे पाच झाले आपले पाचशे किती ते?
आठ नावाचे पैसे किती होते बघा, विचार करा. अडीचशे रुपये,
नाही नाही आता किती किती?
साडेचारशे रुपये
शंभर देतो ना अजून आम्ही.
द्या.
आणि दोघांची जमा करून टाका दे बाबू.
मग अजून चारशे द्या ना, दोघा जमा करतो.
चारशे किती?
पाचशे रुपये दोघाची.
मग हे काय आहे ना चारशे.
काय म्हणला? ते नाही जमत यार. काय नाही आता ते दोन चारच खेपा लागणार आहेत. अय जा ना जा ना शिंदे भर मग देव घबरे पाटील जा बरं.
गणेश इकडे पांगाल ना,
हे पांगायचं ना
चल इकडे चल.
सगळ्यांनीच
चाललंय.
अरे इथं आहे ना, आहे नोकल्या चल इथं आण ना म्हणा, इथं आत ना.
नुसतं भरून द्या ना, भरून.
हे करतो ना आम्ही.
जिंदगी की यही रीत है, हर के बाद जीते.
भरू लागाल तरी जा. अरे खांदा संपलं ना यार, जा ना.
लागला येऊ किती
टाकायचं
काय म्हणला?
नीट धावणे की कोणा घातला तुला फेकून आणला का तू एखादा
जिथले उचलायला तिथं काय खाली दगड तूच नका असं ना करू.
अरे बाय गेले ना.
सगळीकडे पातळ पातळ दगड टाकायचे एक एक एक.
आणि जिथले उचलायला तिथं पण खाली राहू दे दगड.
ते मायगाल पाणी जास्त जागे टाका जागा भरते आपल्याला. चिनाचा यार मला शादी.
अरे हे काय करायला तू इथलंच उठला आणि तिकडे
पण काढा.
थांब नाही.
टाकायला.
आता कसं करायचं? किती हाणू तुला बी?
आधी कळायला पाहिजे ना सांगायच्या आधी.
रिकाम्या जागा.
नाही, आधी जागा भरून घ्यायची, नंतर ती जागा भरायची.
पाय काढ काळे. अरे काळे पाय काढ.
काय पाय राहणार आहे? हा तू म्हणला तसं.
हे कसं काम आहे माहिती का?
पाहुण्या तू तो तिकडे कर ना.
ए, ज्याला इथं टाइमपास करायचा त्याने डायरेक्ट घरी जा बरं, काम नसलं तर करू वाटत.
रिकामं कोणी इथं?
मला नाही म्हणला ते, गपचूप बस.
बरं त्याला जरी म्हणलो तर तुम्हाला काय त्रास आहे?
तुलाच म्हणलंय ते बघ. ते बघ आता.
नाही नाही, त्रास काय आहे त्याला म्हणलो जरी तर. ते बोलून टाक तू, नाही मी करीतच नाही म्हणून.
जेव्हा काम करशील तेव्हा नाव होईल बघ.
त्यो खोरं फेकून आणि तुला गपचूप बस.
व्हिडिओ काढून नाव रोख.
बापा नाव ठुल्यावर नाव रोशन होतं.
हा, बापा नाव ठेवलं, बापान जन्म दिला नाव रोख.
हे हे तर नका टाकू हे उडूस तर.
त्याच्यामुळे नावच रोशन ठेवायचं.
त्यामुळे बापाला आधी म्हणत आधी मग नाव रोशन ठेवी, बाकी मग नंतर मला करायची गरज नाही पडली.
तो याच्यात फोटोग्राफी मध्ये करिअर होऊ शकतो.
मग आमच्या नुसतं इंस्टाग्रामवर हे करतो, इंस्टाग्रामवर टीम पॉप्युलर कर.
इंस्टाग्राम काय फायदा ते टीम चालू असते त्या दिवशी येतच नाही.
दादा आपल्याला बोलावं लागते काय म्हणते ते कॉमेडी मस्त आहे आपलं. त्याला टाकून देऊ तिथं. मॅच चालू झाली.
हो त्यो
सांग नाही.
काय मार इकडे टाकायचे
खरं काय हे बातला.
त्या मोटू पशी तो हे ठेवायचं, माईक ठेवायचं, ते लय भर बोल. हिरव्या हिरव्या बाबळीचा
हिरा पाला.
कान फाटली.
मस्त जमलं.
हा, मारा बरं एक एक झटका मारा कोणतरी.
एकच
काय तुम्ही इथं होणार नाही.
मारले ना दोन चार भजे काढायला का तुझे
आंघोळ कोणाला का बाबा?
बाया तर सकाळी आंघोळ करून येतो, महादेवाला आंघोळ घालतो.
तो महादेवाला आंघोळ घालून वगैरे बाय त्याच्यामुळे एवढे चौकी फेकी झाली वर त्याच्यात.
हा दोघात नाही जात महादेव त्याला.
नाही आंघोळ केलं डायरेक्ट समजून घ्यायची.
तुम्ही काय करी जा सकाळी सकाळी सगळ्याला आंघोळ घालून
बरं चला बरं घरी.
हम्म.
ज्या दिवशी याने हाणलं नाही का त्या दिवशी मला ज्याने आंघोळ नाही.
हे ते कुवर ते कोण घेऊन ते बुरसन फारसन.
जा मग पांगे तिकडं घरी जाईल. उठ.
चलो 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 चलो.
इकडे टाकायचं का?
हा मग एक एक दे रे.
पांग्याला.
त्यांचं काम झालं.
आधीच माहित असतं तर हे सगळे पिक्चर इथं गोळा करून ठेवले, तिकडे नसते गेलं ना.
हा ना राव.
आता उद्या काय माहिती आहे.
तिकडे पिक्चर झाले मग काय लोक इथं दाब आहे.
इकडे टाक, इकडे इकडे.
आपण म्हाताऱ्या वस्तर राहते.
काय यार. काय नको.
एंट्री.
अरे वंशीवाले पोरं म्हणले होते किती किती पाचशे पाचशे द्यायचे.
आज काऊन काढतो बाबा तू?
कॅमेरामॅन.
अरे कृष्णा आता आपलं काय ना मुळात मुळात करू.
मारा शिंदेला आले की एकदा मारा ना.
मला पाठवलं नाही.
हा, तिच्या आईला.
अरे यार, काय राव तीस राव शिंदेला पाठायचं ना राव.
आज पाठी देऊ, आज पाठी देऊ तुला.
शिंदे मार, मी पाठीतो बाबा तुम्हाला.
अरे पत्थरवाले इकडे कम पडे ना.
पत्थर लागले
इकडून घेऊन जा ना मग.
अरे
इकडे शिल्लक येत.
आता इथं थैला भरा, इकडे उठून टाका. तुम्ही बरोबर लिहून करा दोन ढिग आम्ही चल वाले.
अरे नाही आणायचे नाही, हे भरपूर आहेत हे पाय.
हा, मग आण. नाही ना.
एवढे काय करायचे?
नाही, ते नको, इथं टाकून देऊ ते.
हा, मग सगळे इकडे वा.
अरे त्या काढ व्हायले कॉम्बिनेशन बघा ना तुम्ही.
बरं सगळे इकडे वा, फेका इकडे.
हा बस बस, इकडे या सगळं मागे या. चला चला मागे या.
जिथं ढीग आहे तिथं फेका.
नाही, इकडे हा फेकवा.
अय, हे जिथं ढीग आहे तिथं फेका. ए.
जिथं ढिगुले तिथं फेका.
फेका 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 बरोबर.
अरे मी टाकलेलं पुढचं काय यार.
कडेल फेकले, कडेल फेका, कडेल फेका. हा बरोबर आहे, बाबूचं बरोबर आहे.
हा बरोबर आहे, फेका काय नाही होत.
खाली टाकलं चांगलं. हा
फेकू लाग बघू.
बॉलिंग कुठे?
खालचं फेकशील टाकलं तिकडे डोक्याकडे दमन.
बबन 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 बॉलिंग
मला कसं फॅक्टरी मी डायरेक्ट नको देते.
इथून बॉलिंग करायची का नाही उद्यापासून? इथं टंप.
किती वाजले?
तर येत नाही का आज?
सहा एक सहा, सहा बारा,
याच्या काल कॉलेजला गॅसिंग होती ना.
आज.
आज नाही,
त्यांचे सोळा
सायंत्रिक अठरा,
काल एक पोरी होत्या, मग तुझ्या वर्गातले सगळे होते.
आणि चोवीस
पंच चोवीस, चोवीस आणि तीन
आणि तीस
ते होतं ना ते वाडीच पोरग,
पंचवीस
सत्तावीस, सत्तावीस साडे सत्तावीस.
सत्तावीस. ते म्हणे आदित्यला आणायला पाहिजे होता आपण.
दोन फुट टंप मागे लावू.
डबल.
सगळे जेवून घ्या.
खाली बरं का.
पाहुणे तुमच्या आता.
मला पण सांगा.